नमस्कार बालमित्र हो, आज आपण गाय या प्राण्याची माहिती पाहणार आहोत. गाय हा सस्तन प्राणी असून भारताच्या पाळीव प्राणीमधील अत्यंत महत्त्वाचा प्राणी आहे. प्राचीन काळापासून भारतात गाय ही प्रामुख्याने दूध, दही, ताक, लोणी इत्यादी दुग्धजन्य पदार्थांसाठी तसेच शेतीकरिता उपयुक्त पशुवंश पैदाशीसाठी पाळली जाते. गाई हा प्राणी आपल्या सर्वांच्या परिचयाचा आहे. गाई या प्राण्याची हिंदू धर्मामध्ये पूजा केली जाते. तसेच गाईला हिंदू धर्मामध्ये उच्च स्थान आहे. गाईच्या पाडसाला वासरू असे म्हणतात. गाईचा उल्लेख पुराणामध्ये देखील आहे. श्रीकृष्ण यांना गाई अतिशय प्रिय होती. त्यामुळे गायीची पूजा हे अनंत कालापासून चालत आलेली आहे. भारतीय गायींच्या संकरित जाती आहे, तसेच विदेशी गायी सुद्धा आहेत. भारतामध्ये गायीपासून दूध मिळवले जाते. त्या व्यतिरिक्त गायीपासून मिळते जे आपण शेतीमध्ये खत म्हणून उपयोगी आणू शकतो. या खतामुळे शेतातील जमिनीतील पोषक मूलद्रव्य निर्माण होऊन पीक उत्पादनात वाढ होते. गाईचे गोमूत्र देखील हिंदू धर्मात पवित्र मानले जाते. गोमूत्रामुळे शरीरशुद्धी केली जाते. गाईचे गोमूत्र, शेंदूर उद्योग, दही हे पंचअमृत एक दिव्य औषधी आहे, अशी सुद्धा काही हिंदू लोकांची समज आहे. गाई आपल्या आयुष्यात हजारो लोकांचे पोषण करते. हिंदू धर्मामध्ये मात्र गोहत्या पाप आहे. गाईचे दूध, दही, ताक अत्यंत मौल्यवान आहे, जे मानवी शरीरासाठी उपयुक्त घटक आहेत. गाई हा प्राणी भारतामध्ये सर्वत्र पाहायला मिळतो. शहर असो किंवा ग्रामीण भागात हा प्राणी असतो. ग्रामीण भागामध्ये गाईला खूप महत्त्व दिले जाते. ते राहते तिला गोठा असे म्हटलं जातं. गायींना गोठ्यात बांधले जाते. त्यांना खाण्यासाठी नैवेद्य देखील दिला जातो. तिची पूजा केली जाते. गाई हा प्राणी गवत, चारा, कडबा कुट्टी, धान्याची भरड खाते. जंगलामध्ये असणाऱ्या गवतांवर गायी आपले जीवन जगतात. गाईला पिण्यासाठी पाणी देखील लागते. गाई या प्राण्याचे शरीर मजबूत वजनदार असते. गाईचे शिंगे त्याच्या प्रजातीनुसार वेगवेगळी दिसून येतात. गाई हा रवंथ करणारा प्राणी आहे. त्यामुळे अन्न घटकावर सुद्धा गाय चांगल्या पद्धतीने जगू शकते. गायीचे आयुष्य पंधरा ते वीस वर्ष असते. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.